सामान्य माणसाची जीवनमान मोदीजींच्या योजनेमुळे बदलले राहुल केंद्रे हेर येथे आयोजित लाभार्थी संमेलन यात्रानिमित्त बोलत असताना भारतीय जनता पार्टीचे विजय एन टी प्रदेशाध्यक्ष राहुल केंद्रे म्हणाले दोन हजार चौदाला सामान्य माणसाच्या आशीर्वादाने अतिशय सामान्य कुटुंबातील असणारे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यांच्या कल्पक दूरदृष्टी कोणातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदललेल्या विकासापासून वंचित असणाऱ्या परिवारांना प्रधानमंत्री घरकुल योजना स्वच्छालय जीवनदायी किसान सन्मान स्टार्टअप सर्व योजनेच्या माध्यमातून सामान्य माणसांचं जीवनमान बदलण्याचे काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मोदीजींच्या नेतृत्वावर केले आहे या सर्व योजनांचा लाभ कार्यकर्त्यांनी शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवून पंडित दीनदयालजी यांचे अंत्योदयचे स्वप्न पूर्ण करावे असे आवाहन यावेळी केले यावेळी तालुकाध्यक्ष शिवशंकर धुपे उपसरपंच तुळशीराम बेंबडे भागवत गुरमे चंद्रकांत भातमोडे दिलीप कुमार गायकवाड केशव सोनकांबळे विलास कांबळे राम कदम दिलीप बिरादार राज तावंडे सुदर्शन मुंडे लक्ष्मण जाधव दत्ता बोर्ले यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते